nashikमध्ये आज दोन मोठ्या लग्न समारंभांची चर्चा सध्या जोर धरते. thackeray गटाच्या नेत्याच्या मुलीच्या लग्नाला उपमुख्यमंत्री एकनाथ shinde जाणार आहेत. महानगर प्रमुख विलास शिंदेंच्या घरी लग्न सोहळा आहे. या सोहळ्याचं उद्धव thackeray यांना देखील निमंत्रण आहे. मात्र ते जाणार की नाही याबाबत अद्याप निश्चित माहिती नाहीये. खासदार sanjay raut मात्र या सोहळ्यात उपस्थित राहणार आहेत. तर दुसरीकडे fadnavisांच्या पुतण्याचं देखील लग्न आहे. माजी मंत्री शोभा fadnavisांचे नातू तन्मय यांचा विवाह सोहळा देखील nashikात पार पडतोय. संदीप सुराणा यांची कन्या सिद्धी यांच्याशी हा विवाह पार पडतोय. fadnavis या लग्नासाठी कालपासून nashikात मुक्कामी आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan देखील लग्न सोहळ्यात सहभागी झाले. कोण कोणाच्या लग्नाला येतं हा काय राष्ट्रीय विषय आहे का असं sanjay raut म्हणाले. मंगल कार्यात कुणी कुणाला आशीर्वाद द्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न असल्याचे राऊत म्हणत आहेत.
कोण कोणाच्या लग्नाला येत आहे हा काय राष्ट्रीय आणि राजकीय विषय मला वाटत नाही. तो काय फार गांभीर्याने घ्यावा असं मला आता वाटत नाही. एखाद्याच्या मंगल कार्यामध्ये कोणाकडून कोणाला आशीर्वाद द्यावेत हा ज्याच्या त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे ना. हे मंगल कार्य आहे एवढंच मी म्हणतो. त्याच्यामुळे मंगलमय लोकांनी अशा कार्याला यायचं असतं. आता त्यांनी कोणाला बोलवलं मला माहीत नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांची प्रभाग रचना पूर्ण करा अशी सूचना राज्य निवडणूक आयोगानं राज्य सरकारला केली आहे. प्रभाग रचनेनंतर आरक्षण आणि मतदार याद्यांचं काम होणार आहे. सरकार याच आठवड्यात प्रभाग रचना आयोगाला देण्याची शक्यता आहे. supreme कोर्टाच्या आदेशानुसार 4 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. या प्रक्रियेचा प्रभाग रचना हा महत्त्वाचा टप्पा असतो. दरम्यान यावर thackeray गटाचे खासदार sanjay raut यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
maharashtraतल्या 27 महानगरपालिकांची तयारी निवडणुकांची सरकारला करावीच लागेल. 3-3.5 वर्ष महापालिका प्रशासकांच्या माध्यमातून लुटल्या जात आहेत. महानगरपालिका हे जनतेचे नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून कामं करणारी संस्था आहे, स्थानिक स्वराज्य संस्था. तुम्ही तिथेही 3 वर्ष 3.5 वर्ष निवडणुका होऊ दिल्या नाही आणि शेवटी तुम्हाला मग सर्वोच्च न्यायालयानं खडेबोल सुनावले आणि त्यानंतर तुम्ही आता त्या तयारीला लागलेला आहात.